नमस्कार. लिस पेंडंस आणि त्याची महसुली अभिलेखातील नोंद याबाबत एका महत्त्वाच्या शासन निर्णयाची आपण थोडक्यात माहिती घेऊया. मात्र त्या शासन निर्णयाची माहिती घेण्यापूर्वी या विषयाची थोडी पार्श्वभूमी समजून घेऊ. आता लिस पेंडंस म्हणजे काय? तर लिस पेंडंस हे असं कायदेशीर तत्व आहे ज्यानुसार एखाद्या मालमत्तेबद्दल जर दावा प्रलंबित असेल आणि तो दावा प्रलंबित असताना जर त्या मालमत्तेचं हस्तांतरण किंवा खरेदी विक्री किंवा इतर व्यवहार झाले तर असं हस्तांतरण, खरेदी विक्री किंवा इतर व्यवहार हे त्या मूळ दाव्याच्या निकालाच्या अधीन असतात. म्हणजे त्या प्रलंबित दाव्याचा निकाल या सगळ्या हस्तांतरण, खरेदी विक्री किंवा व्यवहार याच्या बाजूने किंवा विरोधात लागू शकतो आणि त्याचे बरे वाईट परिणाम त्या करारावर आणि त्या करारात सामील व्यक्तींवर होऊ शकतात. या तत्वाला म्हणतात लिस पेंडंस. आता या तत्वाच्या पलीकडे जाऊन लिस पेंडंस नोंदणीकृत करायची सोय सुद्धा आपल्याकडे आहे. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या मालमत्तेसंदर्भात दावा दाखल करते, दावा दाखल होतो आपल्या दिवाणी न्यायालयामध्ये आणि दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल झाला की तो दावा दाखल झाल्याचं लिस पेंडन्सची नोंदणी आपल्याला नोंदणी कार्यालयात जाऊन करता येते. आणि पहिल्यांदा म्हणजे पूर्वीच्या काळात अशी पद्धत होती की असं लिस पेंडन्सची नोंदणी झाली आणि जर त्याची नोंदणी महसूल अभिलेखावर नोंदवण्याचा अर्ज करण्यात आला तर सातबारावरच्या बोजामध्ये म्हणजे इतर अधिकारामध्ये त्याची नोंद करण्यात यायची. आता सातबारा हा कोणत्याही मालमत्तेकरता अत्यंत महत्त्वाचा महसुली अभिलेख आहे, कारण सातबारा या कागदाकडे एक कटाक्ष आपण टाकला की आपल्याला त्या जमिनीबाबतची सद्यस्थितीतली महत्त्वाची माहिती पटकन कळते. मग अशा सातबारावर अशा लिस पेंडन्सची नोंद होणं यातले फायदे आणि तोटे काय आहेत तेही आपण समजून घेऊया. आता जेव्हा एखादा दावा दाखल होतो तेव्हा आपल्याकडच्या एकंदर न्यायव्यवस्थेमध्ये दाव्याचा निकाल लागायला बराच कालावधी लागतो आणि दरम्यानच्या काळात जर त्या दाव्याच्या लिस पेंडन्सची नोंद सातबाराच्या इतर अधिकारात कायम राहिली तर दावा करणाऱ्याच्या दृष्टीने ते फायद्याचं असतं, कारण त्याने मालमत्तेवर इतर अधिकारात नोंद आली, मालमत्तेचा जो भोगवटादार आहे किंवा प्रतिवादी आहे त्याच्या हक्क आणि अधिकारांना नाही म्हटलं तरी थोडासा धक्का लावणं किंवा दूषित करणं हा हेतू त्याने साध्य होतो. मात्र ज्याच्या विरोधात तो दावा दाखल केलेला आहे किंवा ज्याच्या मालमत्तेवर तो इतर अधिकारामध्ये बोजा आलेला आहे त्याच्या दृष्टीने हे नुकसानदायक असतं. विशेषतः जेव्हा कोणतंही तथ्य, कारण किंवा कायदेशीर बाजू नसताना उगीचच एखाद्याचे मालमत्तेतील हक्क दूषित करण्याकरता दावा दाखल करायचा, मग त्याचं लिस पेंडंस करायचं आणि त्याची नोंद इतर अधिकारात घेऊन त्या मालकापुढच्या अडचणी निर्माण करायच्या, अशा उद्देशाने जेव्हा दावा दाखल करून लिस पेंडंस केलं जातं तेव्हा त्या लिस पेंडन्सची इतर अधिकारावरची नोंद ही निश्चितपणे चुकीची किंवा त्रासदायक वाटू शकते. पण लिस पेंडन्सची नोंद इतर अधिकारावर असणं किंवा नसणं, त्याचे फायदे किंवा तोटे आपल्याला काय वाटतं याचा आता काहीही उपयोग नाहीये, कारण दोन हजार सतरामध्येच आपल्या शासनाने त्याबद्दल एक स्पष्ट शासन निर्णय जाहीर केलेला आहे. त्या शासन निर्णयाचं नावच असं आहे, जमीन विषयक वादविवादाच्या अनुषंगाने लिस पेंडन्सची नोंद अधिकार अभिलेखाच्या गाव नमुना नंबर सात बाराच्या उताराच्या इतर हक्क सदरी न घेण्यासंदर्भात निर्देश. आता हे निर्देश आहेत काय तेही वाचून दाखवतो. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम एकशे अठ्ठेचाळीस मधील तरतुदी आणि त्याखालील महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंद वह्या तयार करणे आणि सुस्थितीत ठेवणे नियम एकोणीसशे एकाहत्तर अन्वये गाव नमुना नंबर सात बाराच्या उतार्यामध्ये कोणकोणत्या बाबींची नोंद असावी याबाबतचा तपशील विहित करण्यात आलेला असून त्यात लिस पेंडन्सची नोंद घेण्याच्या बाबीचा समावेश नाही. त्यामुळे लिस पेंडन्सची नोंद गाव नमुना नंबर सात बारा उतार्याच्या इतर हक्क सदरी घेण्यात येऊ नये. म्हणजे दोन हजार सतरा साली शासनाने हे स्पष्ट केलेलं आहे की लिस पेंडंस आणि त्या संदर्भात कोणतीही नोंद सातबाराच्या इतर अधिकार सदरी घेण्यात येणार नाही. आता आपण त्रयस्थाच्या बाजूने जर विचार केला, म्हणजे एखाद्या मालमत्तेचा खरेदीदार या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर पूर्वीच्या काळी जी लिस पेंडन्सची नोंद होती ती खरेदीदाराच्या दृष्टीने फायदेकारक होती, कारण सातबारा बघितल्यावरच त्याला कळत होतं की या मालमत्तेसंदर्भात कोणता तरी दावा प्रलंबित आहे. मग त्याच्या मालकाकडनं किंवा भोगवटदाराकडनं त्या दाव्याची माहिती मागवता येत होती. त्या दाव्याची प्रत आणि त्याच्यावर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घेता येत होता आणि मग व्यवहार पुढे न्यायचा किंवा नाही हे ठरवता येत होतं. आत्ता तसं करणं अशक्य आहे का? तर नाही. केवळ सातबारावर लिस पेंडन्सची नोंद नाही म्हणून तुम्हाला ती माहिती मिळूच शकत नाही असं नाही. त्याच्याकरता तुम्ही संबंधित सातबाराचा नोंदणी कार्यालयामध्ये आणि संबंधित भोगवटदाराच्या नावाने आपलं ई कोर्ट ॲप आहे त्या ॲपमध्ये शोध घेऊ शकता. या दोन्ही घेतलेल्या शोधांच्या अहवालातनं तुम्हाला त्या मालमत्तेसंदर्भात लिस पेंडन्स नोंदणीकृत करण्यात आली आहे का, आणि तुम्ही ज्याच्याकडनं मालमत्ता खरेदी करणार आहात त्याच्या विरोधात कोणता दावा दाखल करण्यात आलेला आहे का, प्रलंबित आहे का, याची माहिती मिळू शकते. पण हे कसं झालं हे सगळ्यांनाच माहिती असतं असं नाही, सगळेच जण ही पुढची पायरी घेतील असं नाही. त्यामुळे जर एखाद्या मालमत्तेचा व्यवहार झाल्यानंतर दावा प्रलंबित असल्याचं कळलं तर त्या कायदेशीर अडचणी काही पटीने वाढतात. कारण जागा विकणारा दरवेळी प्रामाणिकपणे बाबा माझ्या जागेवर दावा चालू आहे असं सांगण्याची शक्यता ही फार कमी आहे. कारण असं जर त्यांनी सांगितलं तर तो व्यवहार न होण्याची किंवा त्याला अपेक्षित मोबदला न मिळण्याची शक्यता वाढते. म्हणून ज्याच्या विरोधात किंवा ज्याच्या मालमत्तेविरोधात दावा प्रलंबित आहे तो ती माहिती उघड करून सांगण्याची शक्यता कमी आहे. आता या शासन निर्णयाने सातबारा बघून सुद्धा तुम्हाला लीज पेंडन्सची माहिती मिळणार नाहीये. मग काय करायचं, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नोंदणी कार्यालय आणि आपल्या कोर्टामध्ये शोध घ्यायचा आणि या मालमत्ता आणि या व्यक्तींविरुद्ध दावा दाखल आहे का याचा एक अहवाल मागवायचा. त्याच्यात दावा दाखल नसेल तर प्रश्नच नाही, तुम्ही बिनधास्त पुढे जाऊ शकता. पण जर दावा दाखल असेल तर त्या भोगवटदाराकडनं किंवा विकणाऱ्याकडनं त्याचा खुलासा आपण मागवला पाहिजे. आवश्यकतेनुसार त्याच्या आपण प्रती मिळवल्या पाहिजेत आणि त्याच्यावर आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घेतला पाहिजे. या दाव्यामध्ये खरंच किती तथ्य आहे, त्याचा निकाल कुठल्या बाजूला झुकायची शक्यता आहे का, हा उगीचच त्रास देण्याच्या उद्देशाने केलेला दावा आहे, याचं पुढे काही होणार नाही, यापैकी तुम्हाला जो काही सल्ला किंवा मार्गदर्शन मिळेल त्याच्यानंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो निश्चितपणे योग्य आणि तुमच्या दीर्घकालीन फायद्याकरता नक्कीच महत्त्वाचा असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.